गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा. बँकेच्या संगमनेर शाखेत असताना शृंगारपुरे साहेबांच्या बरोबर आम्ही कर्ज घेणाऱ्या खातेदारांकडे जेवण पार्टीला जात असू. त्याबद्दल अगोदर लिहिलेलेच आहे. या वस्तीवरच्या पार्टीत मला भेटलेल्या एका वस्ताद गुरुबद्दलही सांगितलेच पाहिजे. ते होते श्री संभाजीराव थोरात. ते एक्स मिलिटरी आणि धनाढ्य असे शेतकरी होते. त्यांचा एक इंजिनिअरिंग वर्कशॉप सुद्धा होता. राजकारणातही त्यांचा दबदबा होता. हे गृहस्थ खूपच धाडसी होते. संगमनेर येथे एका हिंदू मुसलमान दंग्यात भर चंद्रशेखर चौकात बंदूक घेऊन हिंसक जमावावर जमावावर चाल करून गेलेला हा माणूस होता. संभाजीरावांची एक भाची खोपोलीतील माझे एक मित्र उल्हासराव देशमुख यांना दिलेली होती. त्यामुळे संभाजीराव मला खोपोलीकर व्याही म्हणत. तर असं झालं, एका वस्तीवरल्या पार्टीत संभाजीराव सुद्धा होते. वस्तीवर अंधार असे, विजेचे दिवे नसत, असले तर एक दोन कंदील असत. पार्टी सुरू झाली. संभाजीरावांनी मला डिवचले. कसले व्याही तुम्ही आणि कसले तरुण, पार्टी म्हणजे कशी जोरात झाली पाहिजे, आमच्यासारख्या म्हाताऱ्यांना तुम्ही पाणी पाजले पाहिजे. मी आपला गप्पच. मग त्यांनी आणखी डिवचले, तुम्ही सिव्हिलमधले लोक काही कामाचे नाही, आम्ही मिलिटरीवालेच खाण्यापिण्यातही सरस आहोत. मग मी पण सिव्हिलवाल्यांची बाजू उचलून घेतली, आम्हीही काही कमी नाही वगैरे. संभाजीराव म्हणाले, ठीक आहे तर आज होऊन जाऊ देत मिलिटरी वर्सेस सिव्हिल सामना. मी नुकताच बँकेत नोकरीला लागलेला, जगातील छक्के पंजे फारसे माहीत नसलेला बावीस वर्षांचा युवक. वस्तीवरल्या अंधारात संभाजीराव आपले पेय हळूच बैठकीजवळच्या वाळूत ओतून टाकत. मी मात्र सिव्हिल बाणा दाखवण्यात मशगूल. मग काय व्हायचा तो परिणाम झाला. पार्टीचा रसभंग झाला नाही, पण मोटरसायकलवर सिव्हिलवाल्याचे बोचके घेऊन मिलिटरीवाले संभाजीराव माझ्या घरापर्यंत आले. त्यांनी मला सैलसर कपडे घालायला दिले, काहीतरी लिंबू सरबत वगैरे पाजले. माझ्या बेडवर पायाशी बसून राहिले. मला झोप लागल्यावरच ते घरी गेले. दुसऱ्या दिवशी भल्या सकाळी ते पुन्हा माझ्या घरी हजर झाले. कसे वाटतंय वगैरे चौकशी झाली आणि त्यांनी घरून बरोबर आणलेल्या डब्यातील भाजी भाकरी मला खाऊ घातली. निघताना म्हणाले, रागावू नका, तुम्ही माझ्या मुलासारखे आहात म्हणून ही शिकवणी घेतली. आता आयुष्यात तुम्ही नसत्या इरेला बळी पडणार नाही आणि तुम्हाला तुमच्या प्रकृतीच्या मर्यादेचेही भान राहील. तो धडा आयुष्यभर लक्षातच नाही तर आचरणातही राहिला आहे.
पनवेलला आमच्या बँकेचे एक व्यापारी खातेदार होते नटूभाई शहा. त्यांचे औषधांचे दुकान होते. ते एका कोऑपरेटिव्ह इंडस्ट्रियल इस्टेटचे अध्यक्ष सुद्धा होते. मी बँकेचा राजीनामा देतोय आणि वकिली करणार हे कळल्यावर त्यांनी मला त्यांच्या घरी चहा घ्यायला बोलावले होते. तेही माझ्या वडिलांच्याच वयाचे होते. मला म्हणाले, पाटणकर, मला तुमच्या घरच्या आर्थिक स्थितीची माहिती नाही, पण नोकरी सोडताय, नवा व्यवसाय सुरू करताय, वकिली पेशात स्थैर्य यायला चार पाच वर्षांचा कालावधी लागतो, या काळासाठी काय आर्थिक तरतूद केली आहे? ते म्हणाले, कुटुंबासाठी एक हजार एक रात्रींची तरतूद केली आहे ना. मी त्यांना विचारलं, नटूभाई, ही एक हजार एक रात्रींची काय भानगड आहे? ते म्हणाले, आम्हा व्यापाऱ्यांचा एक ठोकताळा आहे. नव्याने सुरू केलेला जो धंदा एक हजार एक दिवस म्हणजे साधारण तीन वर्ष टिकून तगून राहतो, तो पुढे पिढ्यानपिढ्या चालू राहतो. नव्याने काही धंदा व्यवसाय सुरू केला की येईल, आत्ता नाही तर थोड्या वेळाने ग्राहक म्हणजे वकिलांसाठी आशील येईल, या आशेवर दिवस सहज निघून जातो. पण काहीच धंदा झाला नाही तर मग मात्र रात्र खायला उठते. कुटुंबवत्सल माणूस खचून जातो, निराश होतो आणि कधी कधी तो नव्याने चालू केलेला हा आपला धंदा व्यवसाय बंदही करतो. म्हणून विचारतो, एक हजार एक रात्रींची व्यवस्था केली आहे ना, मग काही हरकत नाही, बिनधास्त पुढे जा. माझ्या तुम्हाला शुभेच्छा आहेतच. मी काही व्यावसायिक काम देता आले तर ते सुद्धा पाहिन. आयुष्यातला एक खूप मोठा आणि अमूल्य धडा मनातल्या मनात गिरवत मी त्यांचा निरोप घेतला. मला आयुष्याच्या प्रत्येक टप्प्यावर दोन दोन गुरु भेटत गेले. बँकेतले पहिले होते संगमनेर शाखेचे मॅनेजर श्री जगदीश शृंगारपुरे साहेब, जे कुशाग्र बुद्धी आणि स्मरणशक्तीच्या जोरावर बँकेत वरच्या वरच्या पदावर चढत चढत मोठमोठ्या हुद्द्यांवर गेले. दुसरे होते पनवेल शाखेचे मॅनेजर श्री अरविंद साने साहेब. ते अत्यंत शिस्तप्रिय, वक्तशीर होते. बँकेतील कामांच्या बाबतीत कर्मचाऱ्यांकडे पाठपुरावा कसा करावा याचा नाना साने म्हणजे वस्तुपाठ होते. त्यांच्याकडे एका मोठ्या पासबुकात कोणाकडे कोणते काम सोपवलेले आहे, त्या काउंटरवरून दर आठवड्याला, पंधरवड्याला, महिन्याला कोणती माहिती वरच्या म्हणजे रिजनल किंवा झोनल ऑफिसला पाठवायची असते याची इत्यंभूत जत्री जंत्री असे. जी माहिती ठरलेल्या वेळेवर सहीला आलेली नाही त्या संबंधित कर्मचाऱ्याला बोलावून घेऊन वेळेत पूर्तता करून घेत असत. साने साहेबही वरवरच्या हुद्द्यावर शिस्तीच्या जोरावर पुढे गेले. त्यांनी बँकेच्या केनिया, इंग्लंड येथील ओव्हरसीज शाखेत सुद्धा मॅनेजर म्हणून काम पाहिलेले होते.
वकिलीची तयारी करत होतो तेव्हा पहिले गुरु होते श्री बापूसाहेब पटवर्धन. कायद्याचे उत्तम ज्ञान, उत्तम इंग्रजी, दावे दस्तऐवजांचे कायदेशीर आणि तंत्रशुद्ध मसुदे तयार करणे आणि प्रत्यक्ष कोर्टातील कामकाजावरील हुकमत हे त्यांचे प्रमुख गुण होते. आपल्याकडील कनिष्ठ म्हणजे ज्युनियर वकिलाला ठाकून ठोकून तयार करण्याचा ते मनापासून प्रयास करत. कोणताही मसुदा करताना त्या संदर्भातील कायद्यात जर एखाद्या शब्दाची व्याख्या केलेली असेल तर मसुद्यातही तो शब्द जसाच्या तसा वापरला पाहिजे यावर त्यांचा कटाक्ष असे. मी एकदा एका करारात नमूद पूर्वपीठिकेमध्ये लिहिले होते, I acquire this land by so and so document. मी ही मिळकत संपादन केलेली आहे. तो मसुदा तपासून त्यांनी मला दिला. ॲक्वायर्ड शब्दाला लाल रंगाने एक ठळक आळे काढून त्यांनी तो मला दिला. मी त्यांना विचारले, काय चुकले? ते म्हणाले, हे बघ, ॲक्वायर म्हणजे संपादन करण्याचा अधिकार फक्त सरकारला असतो. तू सरकार आहेस का? ट्रान्सफर ऑफ प्रॉपर्टी ॲक्टमध्ये दस्तऐवजांची नावे व हस्तांतरणाचे प्रकार यांच्या व्याख्या स्पष्ट नमूद केलेल्या आहेत ना? मग खरेदी खताने, बक्षीसपत्राने वगैरे ती मिळकत माझ्या मालकीस आली असे लिहावे. लिहिता बोलताना वकिलाने व्याख्या केलेल्या म्हणजे डिफाईन्ड शब्दांऐवजी समानार्थी इतर शब्द वापरू नये. कायद्याविरुद्ध मसुदा तयार करण्यालाही त्यांचा तीव्र विरोध होता. वकिलीतले दुसरे गुरु श्री रामभाऊ लिमये. एकदा त्यांनी मला पनवेल सिडकोमधल्या सदनिकेचा भाडे कराराचा मसुदा करायला कागद दिले. सिडकोचे कागद बघून मी म्हटले, रामभाऊ, पती पत्नी किंवा जवळच्या नातेवाईकाखेरीज अन्य कोणालाही अशी जागा भाड्याने देता येणार नाही. ते म्हणाले, अशोक, मीही ते वाचलेले आहे, पण पक्षकार सांभाळायचा तर काहीतरी मार्ग काढावाच लागतो. मला जे सांगितलेस ते पक्षकाराला सांगून बघ, तो लगेच दुसरा वकील गाठेल. मिळकतींबाबत पूर्वी काही नोंदणीकृत व्यवहार नाहीत याबाबतीत दाखला द्यायचा असे आणि त्या तसं काही नाही ना या कारणासाठी शोध घ्यायला रामभाऊ मला कर्जतला नोंदणी कार्यालयात घेऊन जात. पहिल्यांदा मी गेलो तेव्हा म्हणाले, हां आता मी सांगतो तसा अर्ज लिही, त्याला तिकीट लाव, साहेबांकडे शोध शुल्कासाठी शंभराची नोट दे. मी त्याप्रमाणे केले. पावती काहीतरी साठ पासष्ट रुपयांची झाली. मी पावती घेतली आणि बाकी रक्कम परत घेण्यासाठी थांबून राहिलो. रामभाऊंनी माझा शर्ट ओढून मला त्यांच्या शेजारच्या खुर्चीत बसवले. माझ्याकडे बोट दाखवून साहेब आणि इतर कर्मचाऱ्यांना रामभाऊ म्हणाले, आता माझ्याऐवजी हे वकील साहेबच येतील हा, त्यांना सांभाळून घ्या, मदत करा. मग मला म्हणाले, वकील साहेब, इथल्या लोकांना काही चहा थंडा पाजाल की नाही? तिथल्या शिपायाला त्यांनी पैसे दिले आणि त्याला त्या कामगिरीवर पिटाळले. काम आवरून आम्ही परत निघताना गाडीत बसल्यावर मी रामभाऊंना विचारले, पावती आणि शोधाची टिपणे कुठे ठेवू? ते म्हणाले, ठेव तुझ्याचकडे. अरे मी हा शोध आधीच घेतला होता, तुला सराव हवा म्हणून घेऊन आलो आहे.
त्यांनी विचारले, मी तुझा शर्ट ओढून तुला का बसवले समजले का? अरे आता सवय करून घे, वरचे पैसे असे परत मागायचे नसतात. पक्षकाराकडून खर्चापोटी शे दीडशे आणखीन घ्यायचे. तुझ्या घरी म्हशींचे दूध काढतोस ना, मग म्हशीला पान्हा फुटावा म्हणून घरातून दूध नेतो का आपण? अरे म्हशीचेच दूध म्हशीच्या आचळाला. पुढे कुठल्याही कार्यालयात तिथल्या कर्मचाऱ्यांचे मला कायम सढळ सहकार्य मिळत असे, हे काही तुम्हाला वेगळं सांगायला नको.
आमच्या या eezeeBuzz चॅनेलला आपण भेट दिलीत, आमचा व्हिडिओ पाहिलात, याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि आपला खूप आभारी आहे. तुम्हाला यातले व्हिडिओ आवडले तर आवर्जून लाईक करायला विसरू नका. तुमचं प्रोत्साहन हीच आमची ताकद आहे. तु तुमच्या संपर्कातील व्यक्तींना आणि ग्रुपवर हे व्हिडिओ फॉरवर्ड करायला विसरू नका आणि मुख्य म्हणजे आमचं कॅ चॅनेल सबस्क्राईब करा अशी विनंती आहे. पुन्हा एकदा धन्यवाद, आभार.